नमस्कार, Mumbai Tak मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती असेल की महाराष्ट्राच्या इतिहासाचा गौरव वाढवणारी एक घटना नुकतीच घडली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांचा जो आहे तो समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये करण्यात आलेला आहे आणि निश्चितच ही महाराष्ट्रासाठी एक अभिमानाची बाब आहे. तर नेमकं हे युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये जाण्यानं काय होणार आहे, याचे फायदे काय आहेत, याचे तोटे काय आहेत, हे आपल्याला जाणून घेणं महत्त्वाचं असणार आहे. आणि त्यासाठी आज आपल्यासोबत आहेत इतिहास तज्ज्ञ, हेरिटेज आणि म्युझियम या विषयातले तज्ज्ञ भुजंगराव बोबडे सर. बोबडे सर, स्वागत आहे तुमचं Mumbai Tak मध्ये.
जी, धन्यवाद. नमस्कार सर्वांना, नमस्कार.
हां, नमस्कार नमस्कार. तर मला हे सांगा की तुम्हालाही अर्थातच याची कल्पना असेल की 12 किल्ल्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये समावेश झालेला आहे. आणि या यादीमध्ये जर आपण बघायला गेलं तर Raigad, राजगड, Pratapgad, Panhala, Shivneri, Lohgad, Salher, Sindhudurg, Vijaydurg, Suvarnadurg, Khanderi हे 11 महाराष्ट्रातले किल्ले आणि तामिळनाडूतला जिंजी हा किल्ला असे एकूण 12 किल्ल्यांचा समावेश जो आहे तो जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये करण्यात आलेला आहे. तर अर्थातच पहिला हा प्रश्न आहे माझा सर तुम्हाला की हे नेमकं जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये जे ऐतिहासिक वास्तू असतात त्याचा समावेश कसा केला जातो?
आपल्याकडे जागतिक वारसा स्थळ म्हणजे ज्याला UNESCO वर्ल्ड हेरिटेज साइट्स असा आपण शब्द प्रयोग करतो, तर याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी किंवा या यादीमध्ये समाविष्ट होण्यासाठी दोन प्रमुख निकष असतात.
हम्म, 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 हम्म,
एक पहिला निकष असतो, त्याला आपण सांस्कृतिक निकष असं म्हणतो.
हम्म, हम्म,
या सांस्कृतिक निकषामध्ये माणसानं जे काही निर्माण केले त्याची प्रतिभा जी आहे ते सर्वोत्कृष्ट आहे, एक नमुना त्याचा, त्याचं प्रतिनिधित्व आहे असं मानलं जातं.
हम्म, बर. हम्म, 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 हम्म,
दुसरी गोष्ट वास्तुकला आणि तंत्रज्ञान म्हणजे ज्याला आपण आर्किटेक्चर अँड टेक्नॉलॉजी, तर याचे काही महत्वपूर्ण उदाहरणं जसं चंदीगड वगैरे आहे.
हम्म, हम्म,
त्याच्यानंतर ज्या परंपरा जिवंत आहेत हजारो वर्षापूर्वीपासून आजही जे आपण पाहतोय किंवा शेकडो वर्षापूर्वीपासून आपण पाहतोय, जसं हम्पीमध्ये कमाल महाल सारखे उदाहरणं आहेत ज्या आजही एसी महाल म्हणून ओळखला जातो.
हम्म, हम्म,
तर अशा ज्या परंपरा चालू आहेत आणि किंवा टप्पे टप्पे म्हणजे डायनास्टी ज्याला आपण म्हणतो, चेरा, चोला, पांड्या, पल्लवा, तर अशा डायनास्टींचं म्हणजे त्या त्या राजवटींचं परंपरागत रीतीनं पण टप्प्यानी टप्प्यानी सगळा इतिहास जिथं आपल्याला पाहायला मिळतो, हा सांस्कृतिक निकष.
हम्म, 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 बरं.
आणि दुसरा नैसर्गिक निकष, ज्या निकषामध्ये जिथं आपण असं म्हणू की कुठला तरी एक भाग की जिथे एखाद्या विशिष्ट स्पेसीज, ॲनिमल किंवा वनस्पतीच्या स्पेसीज, जसं आपल्याकडं वेस्टर्न प्लाटू जो आहे आपला, तर या वेस्टर्न प्लाटूला पण UNESCO वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा मिळालेला आहे.
हम्म, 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 हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर.
म्हणजे ज्या ठिकाणी निसर्गाचं काहीतरी उत्कृष्ट असं हे दिसतं आणि ते जतन करणं हे जागतिक याच्यासाठी आवश्यक आहे, त्या परिसरासाठी आणि जागतिक सौंदर्यासाठी.
हं, हं, हं. हं, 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 हं.
तसे दोन महत्वाचे निकष, एक सांस्कृतिक आणि दुसरा नैसर्गिक निकष.
ओके. हं.
तर या निकषांवरती आणि त्याचे मग 10 वेगळे सबबीट्स केलेले आहेत, तर याच्या अंतर्गत या निकषांवरती आधारित UNESCO वर्ल्ड हेरिटेज साईट हा दर्जा मिळतो.
बरोबर. हं, हं. बरोबर सर. तर निश्चितपणानं हे दर्जा मिळाल्यानंतर मग आता सामान्य प्रश्न असा आहे की युनेस्कोचं हे स्टेटस मिळतं म्हणजे नेमकं काय होतं आणि याचा फायदा काय होतो, की अशा ऐतिहासिक स्थळांसाठी युनेस्कोनं हा दर्जा दिल्यानंतर नेमका फायदा काय होतो?
याच्यात दोन प्रश्न आहेत खरं म्हणजे.
हं,
एक पहिला की हे कसं होतं, म्हणजे याची प्रक्रिया काय आहे नेमकं.
हं. बरं.
तर जेव्हा एखादी साईट ही खूप महत्वाची आहे असं वाटतं, तर तेव्हा स्थानिक प्रशासन हे तिथल्या स्टेट गव्हर्नमेंट सोबत मिळून त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती, डॉक्युमेंटेशनचा प्रयत्न करतं आणि मग हे केंद्रीय स्तरावरती पोहोचतं.
हं, हं. हं, हं.
आपल्याकडे जसं महाराष्ट्र राज्य पुरातत्व विभाग आहे आणि त्यानंतर आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया म्हणजे पुरातत्व विभाग भारत सरकार, तर मग यांच्या माध्यमातून डॉक्युमेंटेशन होतं आणि हे नामांकनासाठी पाठवलं जातं UNESCO वर्ल्ड हेरिटेज साईटच्या कमिटीकडं.
हं, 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 हं. ओके.
मग त्यांनी त्यांच्याकडनं एक दुसरी कमिटी तयार करतात जी या विशिष्ट प्रदेशासाठी असते, त्या विशिष्ट जागेसाठी असते.
हं, हं, हं.
आणि त्यामध्ये मग स्थानिक स्टेट आणि केंद्र आणि त्याच्याबरोबरच युनेस्कोचे प्रतिनिधी अशी एक सर्वसमावेशक ही समिती असते.
हं. हं,
आणि या समितीच्या पाहणीनंतर आणि त्यांनी जे निकष ठरवले त्या निकषावरती आधार जेव्हा होतो तेव्हा हे UNESCO world heritage site declare होतं.
हं. ओके.
आता हे झाल्याच्या नंतर याचा नेमका काय फायदा आहे? सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण जे म्हणतो की एखादी साईट ही प्रॉपरली डेव्हलप होत नाही, म्हणजे आहे महत्वाची, परंतु त्याचा जसा म्हणावा त्या पद्धतीनं त्याचं म्हणजे फंडिंग मिळत नाही आहे किंवा इतर असे बरेच सारे प्रश्न असतात.
हं, हं. बरं. हं.
तर जेव्हा तुमचा दर्जा उंचावतो, UNESCO वर्ल्ड हेरिटेज साईट असं जेव्हा म्हटलं जातं, तेव्हा ऑटोमॅटिकली त्याला एक आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठा प्राप्त होते.
हं, हं, हं.
आणि मग दुसरी महत्वाची गोष्ट की असं डिक्लेअर झाल्याच्या नंतर तिथं येणारं पर्यटन जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणात वाढतं.
ओके, ओके. बरोबर. हं. हं, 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 हं.
याचं बेस्ट उदाहरण आपल्याकडे रामप्पा टेम्पल आहे, तेलंगणातलं रामप्पा टेम्पल.
ओके. हं, हं, हं.
पूर्वी लोकांनी फारसं ऐकलेलं नव्हतं, परंतु जसं UNESCO वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा मिळाला त्याच्यानंतर म्हणजे पर्यटनाची जी प्रमाण आहे तिथलं मागच्या एक वर्षातलं आपण बघितलं तर ते साधारणतः 80 पट वाढलेलं आपल्याला दिसतं.
हां, हां. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे पर्यटन वाढतं, मग त्याच्यावर आधारित तिथला जो आजूबाजूचा जो इकॉनॉमिक इम्पॅक्ट आहे तो वाढतो, म्हणजे अर्थ मिळतं.
हं, हं. बरोबर.
दुसरी महत्वाची गोष्ट, या साईटच्या डेव्हलपमेंटसाठी स्थानिक प्रशासनाकडनं म्हणजे DPDC, state गव्हर्नमेंटकडनं, केंद्र सरकारकडनं आणि जर आवश्यकता असेल तर मग आंतरराष्ट्रीय बँकांकडनं, वर्ल्ड बँक वगैरे जी आहे यांच्याकडनं पण आपल्याला निधी मिळू शकतो.
Okay. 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 Okay.
त्याच्यानंतर प्रिझर्वेशन आणि कन्झर्वेशन त्या साईटचं करण्यासाठी आपल्याला जी मदत मिळते, तज्ज्ञांची जी मदत मिळते ती UNESCO च्या तज्ज्ञांची मदत आपल्याला मिळते. तर म्हणजे असे वेगवेगळे फायदे याच्यामध्ये आहेत.
Okay, okay.
सोबतच ही राष्ट्रीय गौरवाची बाब आहे, कारण असं टॅगिंग सहज काही कोणाला मिळत नाही.
Yes, yes. नक्की.
आतापर्यंत भारतात 44च साईट्सला असं नामांकन मिळालेलं आहे. ही पण आपल्यासाठी एक गौरवाची बाब आहे.
निश्चितपणाने खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत खरं तर बोबडे सरांनी सांगितलेल्या सुद्धा. मात्र असं होतं बऱ्याचदा बोबडे सर की असं काहीतरी आंतरराष्ट्रीय स्तरावरून नामांकन मिळालं तर काहीसे म्हणजे समजा फॉर एक्झाम्पल आपण जर घ्यायचं झालं तर केंद्राची एखादी गोष्ट राज्यामध्ये हे असेल तर त्याला काहीसे तोटेसुद्धा अनुभवायला मिळतात. तर तसे काही तोटे आहेत का, म्हणजे की UNESCO चा दर्जा मिळाल्यामुळं आता राज्य सरकार तिथं जास्त हस्तक्षेप करू शकणार नाही वगैरे, अशा काही गोष्टी आहेत का? म्हणजे एकंदरीत माझा प्रश्न विचारायचा हा आहे की UNESCO चा दर्जा मिळाल्याचे तोटेही होऊ शकतात का?
मुद्दा हा आहे की आपण त्या साईटकडे कुठल्या दृष्टिकोनातनं पाहतो. दोन महत्वाच्या बाबी, एक म्हणजे जेव्हा UNESCO world heritage site declare होते तेव्हा प्रत्यक्ष ती वास्तू जिथं असते त्याला आपण कोअर झोन असं म्हणतो आणि त्याच्या आसपासचा त्याला हानी पोहोचू नये इथपर्यंत जे क्षेत्र असतं त्याला बफर झोन असं आपण म्हणतो.
ओके. ओके. ओके.
तर एकदा साईटचा दर्जा मिळाल्यानंतर तुम्ही कोअर झोनमध्ये आणि बफर झोनमध्ये कुठलाही म्हणजे बांधकाम करू शकत नाही, कुठल्याही गतिविधी तुमच्या ज्या असतात त्या थांबवाव्या लागतात.
बरोबर.
याचा परिणाम जो होतो, तोटा ज्याला आपण शब्द वापरला तर तो होतो वनक्षेत्र जिथं असतं, कारण मग त्या वन्य परिसरातून जसं भीमबेटका साईट त्याचं उदाहरण आहे, तर तिथल्या आसपासच्या ज्या ट्रायबल कम्युनिटी ज्या आहेत, ज्या आदिवासी असतात बांधव, ज्यांचं दैनंदिन उपजीविका ही त्या जंगलावरती भागते, तर त्यांना तिथं प्रवेश करता येत नाही.
बरं. ओके. बरोबर. हं, हं, हं.
दुसरं महत्वाचं म्हणजे एकदा समजा तिथं कसली पडझड जर झाली, काही झालं तर त्या छोट्याशा गोष्टीसाठी पण तुम्हाला खूप म्हणजे परवानगी घेण्याची जी प्रक्रिया आहे ती मोठी प्रक्रिया आहे.
हं, हं. हं, हं, हं. निश्चित.
जेव्हा आपल्या लक्षात येतं की आपल्या घरात काही झालं तर आपण लगेच करू शकतो, किंवा आपल्या एखाद्या मंदिरात किंवा कुठल्या एखाद्या ठिकाणी असं काही झाले वास्तूमध्ये तर आपण तात्काळ पावलं उचलू शकतो.
बरोबर. बरोबर. हं.
पण तिथं तसं नाही करतायत, तिथं त्याची एक प्रक्रिया आहे, ती प्रक्रिया तशी प्रदीर्घ प्रक्रिया आहे, ती पूर्ण करूनच आपल्याला हे करावं लागतं.
बरोबर. हं, हं,
या दोन बाबी जर सोडल्या तर बाकी निश्चितपणे फायदे जास्त आहेत, तोट्यापेक्षा फायदे जास्त आहेत, कारण तिथं होणारा हस्तक्षेप थांबतो.
हं. बरोबर. निश्चितपणानं.
पण टुरिझम वाढल्यामुळे होणारा एक धोका अजिंठा, आपण जसं उदाहरण घेऊ की जिथल्या चित्रांना कार्बन डायऑक्साईडमुळे प्रॉब्लेम होतो तिथं टुरिझम वाढल्यामुळं तिथल्या चित्रांची हानी खूप वेगानं होताना दिसते.
हं, हं. बरोबर. हं.
आणि आता शासनानंच प्रत्यक्ष लेणीमध्ये जाणं थांबवणं आणि खाली जे नवीन टुरिझमचा जो एक नवीन स्पॉट तयार त्यांनी केलेला आहे की ज्याला इंटरप्रिटेशन सेंटर असं म्हणलंय, तिथले पेंटिंग्स बघावेत अभ्यासकांनी किंवा व्हिजिटर्सनी असं ठरवलेलं आहे.
हं.
तर असा अति पर्यटनाचा परिणाम पण त्याच्यावरती होऊ शकतो. या गोष्टींना आपल्याला पायबंद घालण्याची आवश्यकता आहे.
निश्चितपणानं बोबडे सर, आपण खूप कमी वेळात आणि अगदी थोडक्यात जागतिक वारसा स्थळांमध्ये ऐतिहासिक स्थळांचा समावेश होण्याचे फायदे आणि तोटेसुद्धा समजावून सांगितले आणि इतक्या शॉर्ट नोटीसवरती आपण आलात त्याबद्दल Mumbai Tak आणि सगळ्या प्रेक्षकांकडून आपले मी आभारच मानतो. आणि निश्चितपणानं हे जे 12 किल्ले आहेत महाराष्ट्रातले, 11 किल्ले महाराष्ट्रातले आणि एक बाहेरचा म्हणजे तामिळनाडूमधला किल्ला जे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः बांधले होते, या किल्ल्यांचा समावेश हा जागतिक वारसा स्थळांमध्ये झाल्यामुळे काय फायदे होतात आणि त्याचे तोटेसुद्धा काही असतात हे आपल्याला बोबडे सरांनी समजावून सांगितलेलं आहे. शिवकालीन दुर्गाचे सामरिक स्थापत्य व सांस्कृतिक महत्त्व, सह्याद्रीच्या कुशल वापरातून साकारलेली माची स्थापत्यशैली आणि गनिमी काव्याचे युद्धतंत्र या सगळ्या ज्या बाबी आहेत या मानांकनाच्या या निर्णयामध्ये महत्त्वाच्या ठरल्या असल्याचं बोललं जातंय. आणि यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पंतप्रधान मोदींचे सुद्धा आभार मानलेले आहेत. आणि सध्याचे जे सांस्कृतिक मंत्री आहेत आशिष शेलार यांची महत्त्वाची भूमिका राहिली असल्याचं सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी सांगितलेलं आहे. आपल्याला सुद्धा या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि बोबडे सरांनी दिलेल्या माहिती संदर्भात आपल्याला अजून काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. ही मुलाखत पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद.